आज बघत आहे, कारण की रात्रभर तुम्ही झोपल्याव नाही, आता बघत आहे कोण कोण झोपतंय तो.
तुझं लग्न उद्या योगेशचा, योगेशचा, योगेशचा.
काय मित्रांनो, जिथं आमचा शो आहे ना तिथं आम्ही आता पोहोचलो आणि तिथं लग्नाचा कार्यक्रम आहे, म्हणजे लग्न आहे त्यांच्या घरात गाईज. आणि मंडळी बघा, अख्खा मंडळ भरलेला आहे, हाऊसफुल आहे. असं एक कागदावर जेवण असतंय, असं कागद आहे.
आणि जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे.
पुरा हार्ड झाला पाहिजे आपाचा विषय. स्टेपाट डान्स अकॅडमी मध्ये एक डान्सर होती, ती विद्या कदम. तर आज इथं डान्स केलास, कसा वाटला?
क्राऊड खूप आउटस्टँडिंग होता.
नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे नितेश अँड तेजू. तर आज आम्ही शिर्डीलाच आहोत अजूनपर्यंत. आता आम्ही निघणार आहोत इथनं, कमसे कम चारशे किलोमीटरची ट्रॅव्हलिंग आहे. आणि ही गाडी आहे आपली, माहिती तुम्हाला माहिती आहे, कालपासून या गाडीमध्येच फिरताव. तर आता डायरेक्ट जिथं कार्यक्रम आहे ना तिथं जायचं आहे. तर बघूया आजचा प्रवास कसा आहे तो. आता जाम कंटाळलोय, कारण की झोपलो नाही दोन दिवस झालं. तर थोडासा गाडीमध्ये झोपू बिपू आणि निघू. आणि इथं बघा समोरच गाडीला हार पण आणलाय, मोठाच मोठा. तर लावतो गाडीला हार. दादा तुमचीच गाडी आहे ना ही?
हो, आपलीच गाडी.
तुमचीच, यांचीच गाडी. तुम्ही ट्रिप मारता हो काही? आता फिक्स लागणार आहे कुठं काही याच्या पुढे कर ट्रिप करशील ना?
हो. हो हो करणार, शंभर टक्के करणार.
मस्त मस्त ट्रॅव्हलिंग करतात ना, मस्त गाडी चालवतात दादा, एक नंबर.
हो.
काय कोणाला जर पाहिजे असेल नंतर गाडी वगैरे तर काय नंबर वगैरे देऊ शकता तुम्ही?
हो, देऊ शकतो ना.
तर सांगा आपल्या व्ह्युअर्सला तुमचा नंबर.
आपला आपला श्री महालक्ष्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं नाव आहे. आपल्या माझा फोन नंबर आहे eight three six nine five zero double five zero four हा फोन नंबर माझा.
करा दादांना कॉल. तुम्हाला गाडी, तुम्हाला कुठे फिरायला जावं असेल ना कुठेही तर अरेंज करून देतील. ते जर नसतील तर अरेंज करून देतील, ते स्वतः असतील तर ते स्वतः पण येतात. बघा आता गाडीला हार लावतात. तर आजचा प्रवास चालू होतोय. त्याच्या अगोदर आपण कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा जय, एकवीरा माते की. चला तर आजचा प्रवास चालू होतोय आपला.
सगळं आज दिसते तुम्हाला भारी भारी.
आता आपण कोणाला झोपून देणार नाही.
आज बघायचं आहे रे किती नाचता हो तुम्ही, आज बघायचं आहे.
आता कोण झोपून देणार नाही. हा ठीक आहे, आता मी दाखवणार.
हा आज बघायचं आहे, कारण की रात्रभर तुम्ही झोपल्याव नाही.
अनन्या शुक्ला फॉलो करा.
आता बघत आहे कोण कोण झोपतंय तो.
हा आता मी बघणार कोण झोपतोय. अरे ठीक, रात्र असते झोपायला, दिवस
हा बघूया. ए तेव्हा ती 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 रातभर चार्जिंग झालेली, आता उतरली. नितीन झोपलेलास तू?
ए नितीन दादा, चावी फिराव, बॅटरी चार्ज, चावी फिराव.
मस्त झोपलास रे. चला आता आम्ही झोपतो बरं.
बॅटरी चार्ज होते.
झाली चार्ज? चार
लगाव गाना.
रात्रभर नाचत होती बाई.
बर्थडे
बर्थडे आहे पोरीचा
आणि जल्लोष सारे.
गावाचा. टंगडक टकडक ढंगडक टकडक ढंगडक. आज आहे बंड्याचा वाढदिवस. चलो गाईज, आम्ही झोपतो आहोत, तुम्ही नाचा.
नाही, नाही.
काय म्हणजे झोपलो नाही रात्रभर.
आता काय झालं? रात्र असतो झोपायला, दिवस असतो जागायला.
हे मग तुम्ही ती नाचून करली, चार्जिंग केलेली तुम्ही.
हा मग ठीक आहे, मग आम्ही झोपलो. झोप काय असतं? दोन दिवसाची ट्रिप आहे आपली, कोणीही झोपणार नाहीये, ह्याची जबाबदारी मी घेते.
मला नाही वाटत नाही आज. हा चालेल चालेल, ठीक आहे, बघूया. हे चल तेजू झोपायचं नाही हा. एक एक झोपलं ना तर प्रत्येकाची व्हिडिओ काढणार आहे मी आता.
Yes yes Teju.
आता नाश्ताचा टायमिंग झाला, तर इथं थोडं टायमिंग वर म्हणजे थोडे जवळच आम्ही थांबलो शिर्डीमध्ये. हे बघा, म्हणजे पप्पू आता एकदम सोय कडक करतोय पोरांची. नुसता डान्सला नाही, डान्सचा निमित्त म्हणून डान्सला नाही, तर इथं खाण्यापिण्याची सोय एकदम करत असतं आणि त्याच्या निमित्त फिरण्याचा पण बघत असतं. डान्स काय डान्स करतच असतं ना आयुष्यभर आणि चालूच असतं डान्स, पण फिरायला भेट फिरायचं जो असतं ना तिथं फिरायलाच जातं ना, असं डान्स बिन्स काय नाही, एन्जॉयमेंट. आणि ते पप्पू आता पार करत असतं. आता सगळं जेवायला बस म्हणजे नाश्ता करायला पण बसलं बघा सगळे पोरा इथं. थोडासा लाईट लाईट नाश्ता करूया, कारण की ट्रॅव्हलिंग मध्ये आपलं जागरण झालंय, तर थोडासा लाईट लाईट करू. मिसल तर मी अर्धी संपवली बघा, अख्खी संपलेलीच आहे ऑलमोस्ट. मसाला डोसा अजून इथं पोरा खावायला बसले. चला तर मित्रांनो, नाश्ता बिष्टा झालाय, डब्बा के सगळ्यांनी केला. आता आपला प्रवास चालू होणार आहे, तर जाऊया आता नवीन प्रवासाकडे बोलूया. चलो ड्रायव्हर बघा कसे आहेत, झणझणीत एकदम यंग ड्रायव्हर आहेत, एकदम भारी गाडी होता ना हे. चला काय बोलता तुम्ही, काय बोलणार बरं?
काय नाही.
रामकृष्ण हरी.
हे गेले गेले. आणि बोला सांगा, बोला सांग. असू दे, लग्न होऊ दे योगेशचा, योगेशचा, योगेशचा.
चलो राईट चालू हो गई. कुठल्या वेळेस जाऊ ना?
समृद्धी मामा.
समृद्धी महामार्ग. चलो झटपट. कसा रोड आहे बघूया आता. एकदम खुल्ला खुल्ला, एकदम खुल्ला खुल्ला रोड असतं. आता बघूया, मी जेव्हा आलो तो खुल्ला खुल्ला होता, आता गाड्या आहेत की नाही काय माहिती नाही, पण जाऊया आता समृद्धी महामार्गावर. तर समृद्धी महामार्गावर प्रवेश चालू आपला. ये होते फोटो फोटो. मुंबई लेफ्ट,
मुंबई लेफ्ट.
मुंबई लेफ्ट, नागपूर सरळ.
मुंबई लेफ्ट, हा येऊ ते बरोबर आहे.
हा, बरोबर. ऑटोमॅटिक स्कॅन होईल ते. चल.
समृद्धी हायवे चालू झालेला आहे आता रफारफ. मित्रांनो, जरी बस आहे ना, ते मित्रांनी आपल्या ड्रायव्हर मित्रांनी आहे ना, हे बघा डायरेक्ट ऑटो गाडी टाकलेली आहे, काय टेन्शन नाही त्याला.
लक्ष आहे रे. समृद्धी हायवेशी एकदम एन्जॉय करत करत चाललो.
फायनली आम्ही आता पोहोचलो आणि आम्ही आमचा डेस्टिनेशन आहे तिथं. आणि आमचा welcome बघा कसा करतात, हे बघा. जाऊया आता. डिक्कीत बॅग आहे, डिक्कीत. इथे लग्नाचा कार्यक्रम आहे आणि एकदम भन्नाट लोक, भरपूर लोक, चार लोक आहेत लग्नाला इथं. आता आपण जाऊया, एकेकाला दाखवूया, आपण बघूया, तुम्हाला सर्व व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल आणि कार्यक्रम कसा असेल ते पण बघायला भेटेल. जाऊया. Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you,
परत एकदा काय, परत एकदा काय, परत एकदा सारा काय, सारा काय.
to you, happy birthday to you, happy birthday dear Sara, happy birthday to you.
मित्रांनो, तर इथं लग्न कार्यक्रम होणार आहे आणि इथं आपल्या डान्सचा जे काही कार्यक्रम आहे, लावणी बिवणी सगळा जे काय आहे सर्व म्हणजे प्रोग्राम डान्सचा तो इथं होणार आहे. आणि इथली पद्धत जरा वेगळीच आहे एकदम, म्हणजे जुनी पद्धत अजूनपर्यंत ते इथं बरे इथला म्हणजे स्टेज बीज असं म्हणजे माहोल नवीन करायचा प्रयत्न करतात, पण पद्धत जुनीच आहे. बघा तुम्हाला दाखवतोय, हे बघा गाद्या टाकल्यांना गाद्यानं बसताना ते सगळं. आता इथं लग्न लागणार आहे, तेव्हा इथं लग्न आहे. हे असं मंडळी एका साईडला लेडीज, हे बघा असं इथे गाद्यानं बसतान आणि खुर्च्या बिर्च्या टाकल्या बघा, एल ई डी पण लावली. आपला डान्सचा प्रोग्राम जे काय असेल ना ते इथं होणार आहे. आता सध्या चेकिंग चालू आहे सगळे साऊंडचे. नंतर दाखवतो तुम्हाला लग्न वगैरे, म्हणजे वरात आली ना तर दाखवते कसं काय इकडची पद्धत आहे, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन या व्हिडिओमध्ये. बघा फक्त आता मी चाललोय जिथं लग्न निघलाय ना ते साईडला चाललोय आता मी. न बघा हे आहेत नवरा बायको, यांचं लग्न आहे. भरपूर खर्च केला इकडचे, म्हणजे घाटावर ना मी म्हणजे यवतमाळ वाशिम साईडला ते साईडला आलो. आपल्याकडचे काहीतरी सातशे किलोमीटर आहे, तेवढ्या लांब आपला शो आहे म्हणजे पप्पू दादाचा स्टेप अकॅडमीचा. तर एवढे लांब आलो आणि यांचा खर्च अफाट केलेला आहे. आणि लोक पण बघली होणार, रास लोक होते यांच्याकडचे. आम्ही जेव्हा इथं आलो ना तेव्हापासून इथं जेवणाची सोय चालू होती, ती अजूनपर्यंत संध्याकाळचं पाच वाजला अजून लगीन नाही लागला. तर इथं मंडळी बघा कसं बसलं नाही तर म्हणजे बसून जेवताना इथं अजूनपर्यंत, म्हणजे आपल्या साईडला सध्या खुर्च्या बिर्च्या टेबल बिबल टाकून बसतात, पण इथं बोलताना जुनी पद्धत अजूनपर्यंत ती पालताना ते तुम्हाला दाखवते बघा. हे बघा गाईज, आणि मंडळी बघा अख्खा मंडळ भरलेला आहे, हाऊसफुल आहे. जेवायला बसलाय, गोड जेवण असतं तिथं, मस्त मजेशीर खातात. अजून वेटिंग बघा इथं जेवणाची. तर जाऊया आता आपण कुठं लग्न आहे तिथं जाऊया. तुम्हाला थोडासा दाखवायचा होता म्हणून मी आलो इथं. हे बघा तर जाऊया आपण जिथं लग्न आहे ना, म्हणजे निघालाय लग्न, आता लग्न लागणार आहे तिथं जाऊया आपण.
आता पब्लिक जरा कमी झाली, पण आता मी आणि teju इथं जेवायला आलोय. हे बघा, असं एक कागदावर जेवण असतंय, कागद आहे. अजून काय जेवण
इकडची फोल्ड कर असा प्लेट. त्यामध्ये आम्ही भात आणला, मग मिठाई बिठाई खाणार नसेल घेऊ नका.
नाही नाही.
साडेबारा.
हे बघा, हे अशी मिठाई आणि भात.
या ना भात द्या. जरासा द्या.
थोडसच द्या, थोडसच द्या, बस बस बस. हा बघा असं जेवण, ह्यो रस्सा आहे कुठला तरी भाजीचा, आणि हा एक रस्सा आहे आणि चपाती आणि थोडासा भात. आता भूक लागली तर थोडं थोडा खाते.
आणि आता आपल्या खर तर खिल्लारे गावामध्ये या मोहन पुंडेकरांचा आवाज ऐकला. जाऊया आता लग्न घटिका समीप येतोय, तोपर्यंत श्री गणेशाला त्याच गीतातून कोकण किनारपट्टीत ताडामाडाच्या गर्द गाडीत असणारा एक समाज, त्या समाजात बाप्पा घरी आल्यानंतर जे गीत आणि ज्या गीतावरती नृत्य आविष्कार असतोय ते एक छानस नृत्य आविष्कार घेऊन येतील स्टेप बार एंटरटेनमेंट तुमच्या हातातील.
गुलाबाच्या झाडाला काटे काटे गो, गुलाबाच्या झाडाला काटे काटे गो. गणपती देवा तुझी वाट पाहते गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो. गुलाबाच्या झाडाला काटे काटे गो, गुलाबाच्या झाडाला काटे काटे गो. गणपती देवा तुझी वाट पाहते गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो.
कचड एक हित मालदार भारी, सातारा सांगलीचे तऱ्हाच न्यारी. हसून करतील काळजाची चोरी, असं आलं किती असं गेलं किती, दिल्या समद्यांच्या हातावर तुरे. इश्काचे मी सुरी न करते आयाळ रोज शिकारी. इश्काचे मी सुरी न करते आयाळ रोज शिकारी. रोज शिकारी. इश्काचे मी सुरी न करते आयाळ रोज शिकारी.
बाबा जे आपले घर, परिवार, आपल्या मुलांसाठी जीवनभर काम करतात, किती काही सहन करतात आणि येताना पूर्ण घराची खुशी एका छोट्याशा झोळीत घेऊन येतात, ते माझे बाबा.
उरामंदी मायात्याच्या काळी भवानी, दाखविना कधी तुला डोळ्यातलं पाणी. संसाराचा झाला
माई माई भिक्षा वाढ माई. बनून भिकारी चमत्कार केला, बनून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला. बनून भिकारी चमत्कार केला, बनून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला.
आता जो ट्रेंडिंग मध्ये सॉन्ग होता ना आपला स्टेप्पा डान्स अकॅडमीचा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे, तो आता लागणार आहे. आणि याचे डान्सर, गर्ल डान्सर बघा आता कसं डान्स करतात ते, पुरा हार्ड झाला पाहिजे हा आप्पाचा विषय हार्ड आहे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचं लिरिक्स आहे. आप्पाचं घरात.
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये। अरे ये बोट घेतला की डोकं कसं.
ही सातत्यानं त्यांना इंस्टाग्राम वरती आपल्यापर्यंत पोहोचविण्याचं काम केलंय. महाराष्ट्रातून आणि अख्ख्या भारतातून अनेक फॉलोअर आहेत. त्या आमच्या नवी मुंबईच्या या जोडीसाठी सर्वांनी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे.
स्टेपार्ट डान्स अकॅडमीचे कलाकार सर्व आता घरी चालले आहेत. तर डान्स संपलेला आहे. कसा परफॉर्मन्स झाला तुमचा, कसा वाटला तुम्हाला?
कोसळलो, ठीक आहे, परत नाचलो.
नाचलीस तू?
कोसळली.
आणि
मग गौतम पाटील परत कोसळले, मग नाही नाचली.
परत कोसळली.
स्टेपार्ट डान्स अकॅडमी मध्ये एक डान्सर होती, ती विद्या कदम. तर आज इथं डान्स केलास, कसा वाटला?
क्राऊड खूप आउटस्टँडिंग होता, रिस्पॉन्स खूप छान होता आणि अं, प्रत्येक वेळेसारखंच डान्स करताना मी माझ्या तंद्रीत असते.
मला तर-
मला माहीत नसतं कोण मला बघतो, काय बघतो, मला माहीत नसतं. पण गावातले लोक छान होते, मस्त होते. शो पण
पप्पू दादा बद्दल काय बोलशील?
पप्पू दादा काय, आमचा पप्पू, आमचा आमचाच पप्पू आहे तो. आणि येस, या दादांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नाव काय आपल्या चॅनलचं? काय?
Nitesh and Teju.
Nitesh and Teju या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि असंच प्रेम द्या त्यांनाही आणि मलाही.
नक्की.
Thank you,
खूप खूप भारी आवडला मला पण तुमचा डान्स, मस्त होता.
thank you.
चला जाऊया दुसरीकडे. हार्ड आहे.